मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जसं यांना हा Hydrophonic chara केलेला आहे. आता ही मक्का आहे ना?
हा, ही मक्का आहे.
आता हे कसं कसं नियोजन आहे याचं? पूर्ण सांगा बरं.
मक्का म्हणजे पहिल्या दिवशी ती पाण्यात भिजव घालावं लागते 24 घंटे.
हा हा 24 घंटे.
आणि नंतर त्याचे 24 तास झाल्यानंतर पुन्हा पोत्यामध्ये असं मोड मोड येण्यासाठी त्याला 24 घंटे पुन्हा याच्यात भिजू घालावं लागतं. आता एक काप.
आता हे समजा गहू आहे, गव्हाची आणि मक्काची सेम प्रोसेस.
हा, हे गहू आहे. सेम प्रोसेस आहे, पण मग जे स्वस्त मिळालं ते.
मक्का चांगली पाहिजे फक्त.
हा, मक्का एकदम चांगले पाहिजे, किडकी नाही पाहिजेत, दाना सडलेला नाही पाहिजेत, एकदम प्युअर मक्का पाहिजे. म्हणजे मग ते
आणि हे किती दिवसाचं आहे आता हे पीक?
हे आपलं हे आता 7 दिवसाचं पीक आहे.
7 दिवसाचं.
हा, हे आपण डायरेक्टली गाईला देऊ शकतो डायरेक्टली.
हे आता किती देत तुम्ही एका गाईला समजा?
हे एका गाईला अर्धा कॅरेट, दोन हा, एका गावडीमध्ये अर्धा कॅरेट, दोन गाईमध्ये 1 कॅरेट जातात.
अर्धा कॅरेट. आणि काय बरं तुम्हाला फायदा वाटला याचा?
याचा फायदा म्हणजे पशुखाद्यावर जास्त खर्च होत होता, तर मी ट्रेनिंग पण घेतलेली होती की आपल्याला पशुखाद्याचे पैसे कसे वाचवायचे.
हम्म हम्म हम्म
तर मी हे हायड्रोपॉनिकवर याच्यावर भर दिला जास्त.
जास्त.
हा, याच्यामध्ये प्रोटीन सगळे जे आपल्याला मिनरल मिक्सचरमध्ये प्रोटीन राहतात याच्यामध्ये सगळे मिळून जातात. आणि याचं पुन्हा असं आहे, आपण जर 3 पावशेर जर मक्का टाकली समजा 700 ग्राम, तर याच्यात 7 किलो चारा बनतो.
मिळून जाता. 7 किलो.
7 किलो चारा बनतो हिरवा एका गाईला.
हिरवा.
तर आपण सुरुवात न करता आपण त्याला अर्धा अर्धा देतो, 5 किलो चारा समजा एका गाईला एका टायमाला बनून जातो तो.
मग याच्यामुळे तुम्हाला दुधात वगैरे काही फरक वाटला का?
हा, मग दुधात एकदम भारी लगे, दुधात पण वाढ आहे, गाईच्या अंग चमक आहे.
मित्रांनो, आता कॅरेट बघू शकता तुम्ही. आता हे आता 7 ते 8 दिवसात खायसारखं होऊन जातं.
7 ते 8 दिवसात खायसारखा.
ते मुळ्या बघू शकता, हे मुळ्या सगळं डायरेक्ट पूर्ण टाकून द्यायचं.
मुळ्या सगट हेच प्रोटीन आहे खरं.
हेच प्रोटीन आहे मेन. बघू शकता मित्रांनो तुम्ही. म्हणजे आता याची स्टार्टिंग पासून प्रोसेस सांगा, म्हणजे याला जर कोणाला तयार करायचंय तर.
तर स्टार्टिंग आता मी हे स्वतः घरीच केलेलं आहे, बाहेरचे भरपूर पैसे म्हणतात, मी ट्रेनिंग घेतलेली.
मित्रांनो, तुम्हाला आता थोडक्यात मी पूर्ण कंपाऊंड दाखवतो हायड्रोपोनिक चाराचं. हे बघा, आता किती बाय कितीच आहे?
हे 5 बाय 15च आहे.
5 बाय 15च. आणि मध्ये असं यांना अँगल वगैरे केलेलं आहे.
3 ताल केलेले ते.
3 ताल आहे समजा. आता हे किती बाय कितीचे आहे मध्ये ताल?
हे मध्ये हे असे 5 आहे, 5 बाय.
5 बाय.
हा, हे 5 बाय 10.
ह्याच्यात 1 2 3 4 5 ट्रे बसतात.
हा, हे 2 फुटाचं
आणि पलीकडे समजा 2, म्हणजे एका तालावर 10 ट्रे आणि एक टोटल समजा 30 ट्रे बसतात
10 ट्रे, 30 ट्रे. तर आपण 60 ट्रेचं पुरं कलेक्शन केलं इकडे गावाचं आहे.
पूर्ण. आणि हे गव्हाचं आहे मित्रांनो, आता हे गव्हाचं बघू शकता.
हा, इकडे गहू आहे.
गव्हाची कशी आता प्रोसेस?
गव्हाचे पण सेम मक्का सारखीच.
आता याला किती दिवस झाले टाकून?
याला हे काल टाकलेलं आहे.
हे काल टाकले.
हा,
मित्रांनो पाहू शकता लगेच याला वरती कोंब आलेले आहे. आता हे किती दिवसात समजा खायला होऊन जातं?
हे 4 ते 5 दिवसात खायला येऊन जाईल गाईंना, एवढं मोठं होऊन जाईल.
4 ते 5 दिवसात.
हा.
आता समजा 1 2 3, 3 ट्रे ना हे टोटल 30 होता.
हा, 30.
ते 30 ट्रेला समजा किती किलो गहू लागतं बनवायला?
ते आपल्याला समजा मी हे 5 किलो गहू टाकलेले आहे 8 ट्रेला.
8 ट्रेला
8 ट्रे 5 किलो गहू मध्ये 8 ट्रे होत्या, म्हणजे दिवसाला मला 8 ट्रे लागते. तर मी 8 ट्रे 10 ट्रे 10 ट्रे.
म्हणजे 6 किलो मध्ये साधारण 10 ट्रे. मित्रांनो बघू शकता तुम्ही, आणि दिवसाला तुम्ही एक ट्रे गाईला खाऊ घालता?
10 ट्रे. एक ट्रे खाऊ घालतो ना, तर ते दिवसाला 8 ट्रे काढतो, तर 8 ट्रे टाकतो.
हा, 8 ट्रे टाकतो असं असं.
हा, 8 ट्रे काढायचे, 8 ट्रे टाकायचे, असं आहे ते.
राईट. हा, म्हणजे खर्च कमी होऊन जातो लगेच.
खर्च कमी एकदम, अर्धा खर्च असतो.
आणि ना दूध वगैरे तर कसं वाटलं तुम्हाला फरक?
दूध एकदम असं गाईवरती चमक आली, दूध पण, दुधाला पण वाढ आहे. आणि जसं आपण प्रोटीन भेटतं आपलं, मोड मोड धान्य खातो तसं.
आणि मित्रांनो, यांना पाण्याचं वगैरे कसं सिस्टीम राहतात ते?
पाण्याचं हे ऑटोमॅटिक सिस्टम आहे, फक्त ड्रम भरायचा आणि तिथे.
मित्रांनो, ड्रम भरलेला बघू शकता आणि इकडं मोटर आहे, ऑटो मोटर वगैरे सगळं सिस्टम आहे.
आणि हे ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक सेन्सर आहे,
म्हणजे बटन म्हणजे ऑटोमॅटिक ते किती तासाला चालतं पाणी?
ऑटोमॅटिक आहे. 90 मिनिटाला 30 सेकंद चालतं ते. समजा 90 मिनिट झाले की 30 सेकंद चालू होतं, आपोआप बंद होऊन जातं.
हा, बंद होऊन जातं आणि परत 90 मिनिटांनी 30 सेकंद, तेवढीच पाण्याची गरज समजा.
तेच त्याच्याच तेवढीच पाण्याची गरज त्याला, जास्त पाणी लागत नाही त्याला.
म्हणजे 90 मिनिटाला 1.5 तासाला 30 सेकंदच्या पाण्याची गरज आहे.
30 सेकंदची पाण्याची गरज आहे.
तर मित्रांनो, इकडं अशी फवारे चालू, तुम्हाला चालू करून दाखवतो मी. हे बघू शकता तुम्ही, इकडे बटन दाबलं तर इकडं बघू शकता तुम्ही पाणी चालू झालेलं आहे, दिसत असेल तुम्हाला ते फवारे. हे असे फक्त 30 सेकंद चालते 1.5 तासाला आणि बंद होऊन जातं आणि तेवढंच पाण्याची गरज आहे.
हा, आपोआप बंद होऊन जातं.
हे बघा, खाली पाणी गळायला लागलेलं आहे आता. आणि सिस्टीमवर तुम्ही सगळ्या घरी केलंय का मित्रांनो?
सगळं घरी, टोटल घरी. गोटा पण घरी केलेला आहे, हे पण घरी केलेलं आहे.
गोठा वगैरे यांचा आणि हा हायड्रोपोनिक चारा सगळं घरी केलेलं आहे. आता याला समजा आपल्याला सुरू करायचं एखाद्याला नवीन हायड्रोपोनिक चारा, स्टार्टिंगला गहू घ्यायचे किंवा मक्का घ्यायची आणि पाण्यामध्ये 1 तास भिजू घालायचे.
हा, गहू घ्यायचे, मक्का किंवा गहू. एक तास एक म्हणजे सॉरी, 24 घंटे पाण्यामध्ये भिजू घालायचे असे.
हे बघा मित्रांनो, तर मित्रांनो 24 तास समजा पाण्यात भिजू घालायचे, त्यानंतर ते काढून पाण्यातून काढून याच्यात टाकायचे, मोड यूज याच्यात 24 तास म्हणजे 48 तास तुम्हाला लागतं.
24 मिनिट. हा, ते काढून नंतर पुन्हा हे 24 तास याच्यामध्ये मोड. हा, याच्यात 24 तास. हा, आणि मग हे कॅरेट मध्ये टाकायचे असे मोड आल्यानंतर.
हे ह्या कॅरेट मध्ये टाकायचे.
हा, पसरवून.
याच्यामध्ये काही माती राहते खाली?
नाही नाही, काहीच नाही, माती वगैरे काहीच नाही.
काहीच नाही, फक्त ट्रे मध्ये टाकून द्यायची. आणि ट्रे कुठे भेटतं आपल्याला?
हा, हे ट्रे मी ऑनलाईन मागवले कर्नाटकवरून.
कर्नाटकवरून. आणि याची प्राइस काय पडते ट्रेची?
हिची प्राइस मला इथपर्यंत पोहोचायला 160 रुपयात पडला एक ट्रे.
एक ट्रे. हे कंटिन्यू वापरत समजा, त्याला काहीच होत नाही फारचे.
कंटिन्युअसली एकदम, काहीच नाही, पारदचे ते ओरिजिनल.
आणि याला सिस्टम वगैरे कशी, इकडं बटन वगैरे काही काहीच नाही, अटकून द्यायचं,
नाही नाही, काहीच नाही. असं अटकवायचं असं खाली. हे पाणी जे राहतं वेस्ट पाणी, उरलेलं पाणी ते बाहेर येतं बाजूला, मग खाली निघून जातं.
बाहेर येतं. म्हणजे असा उतार आहे थोडक्यात त्याला.
उतार आहे त्याला.
याच्यात काढावं लागतं आपलं उतार अँगल मध्ये, अँगल मध्ये उतार काढावा लागतो थोडा.
हा, नाही, याच्यात काढा टाकावं लागतो. हा, अँगल मध्ये काढा. म्हणजे ते पाणी ना जास्त पाण्यातलं सड सड लागते त्याला.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, सड लागते. तर आणि साधारण हे झालं समजा प्रोसेस आपली, 24 तास भिजायला घातले, 24 तास पोत्यामध्ये ठेवले 2 दिवस, आणि त्यानंतर ट्रे मध्ये टाकल्यानंतर
हा हा, 2 दिवस याच्यामध्ये गेले. याच्यामध्ये 6 दिवसांनी, 6 दिवसांनी लगेच आपल्याला खायसाठी मग
6 दिवसानं खायला. म्हणजे एका गाईला मित्रांनो तुम्ही हा अर्धा ट्रे टाकला म्हणजे तुम्हाला खाद्य भरपूर कमी लागन आणि एकदम प्रोटीन भेटन गाईला आणि दुधाला पण समजा वाढ होईल.
अर्धा ट्रे. 5. हम्म.
सगळ्या गोष्टी आता यांचा अनुभव आहे, कारण हे म्हणताय हे मी जेव्हापासून गेलो यांना पशुखाद्याचा खर्च एकदम कमी झालेला आहे, बरोबर आहे.
हो.
तर असा विषय होता.